सिंधुदुर्ग जिल्ह्यात जुलै महिना सुरू झाला आणि पावसाला खूप जोर आला. या पावसाच्या जोराबरोबरच आपल्या न्याय्य मागण्यांसाठी शिक्षकांचीही आंदोलनं सुरू झाली. तर म्हणजे गेली 15 ते 20 दिवस शिक्षकांची आंदोलनं वेगवेगळ्या माध्यमातून सुरू आहेत. आता शिक्षक भारती या संघटनेच्या माध्यमातून आंतरजिल्हा बदलीला जे पात्र झालेले आहेत त्यांची तात्काळ बदली करावी, याचबरोबर अन्य काही मागण्यांसाठी, न्याय्य मागण्यांसाठी त्यांचं कालपासून धरणं आंदोलन सुरू झालेलं आहे. आज खरं म्हणजे या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. या संघटनेचे अध्यक्ष आहेत संतोष पाताडे साहेब, त्यांच्याशी आपण चर्चा करू. त्यांचं निश्चित काय म्हणणं आहे?
धन्यवाद. आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक भारती शाखा सिंधुदुर्गच्या वतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम शिक्षक बांधवांच्या एकूण 23 मागण्यासाठी काल 22 जुलैपासून या ठिकाणी आमच्या संघटनेच्या वतीनं हे बेमुदत धरणे आंदोलन केलेलं आहे. यापूर्वी आम्ही 9 जुलै रोजी हे एक लक्षवेधी धरणे आंदोलन केलेलं होतं आणि या धरणे आंदोलनातून प्रशासनाला आम्ही आमच्या 23 मागण्यांचं निवेदन प्रशासनाला सादर केलं होतं आणि त्याचवेळी आम्ही सांगितलेलं होतं की प्रशासनाने याबाबत सकारात्मक भूमिका घ्यावी आणि आमच्या मागण्यांकडे त्यांनी लक्ष देऊन त्या सोडवण्यासाठी संघटनेला आणि शिक्षकांना एक दिलासा द्यावा अशा प्रकारची विनंती प्रशासनाला केली. परंतु प्रशासनाने आजपर्यंत या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे नाविलाजास्तव शिक्षक भारती संघटनेला या ठिकाणी आज रस्त्यावर उतरावं लागलं आहे. त्यातला महत्त्वाचा जो आमचा प्रश्न आहे तो आंतरजिल्हा बदली कार्यमुक्तीचा प्रश्न आहे. डिसेंबर महिन्यामध्ये आंतरजिल्हा बदलीवाल्यांची लिस्ट या ठिकाणी कार्यमुक्तीची लिस्ट प्रशासनाला सादर झालेली होती आणि तिथपासून जवळजवळ 6 महिने आजपर्यंत त्यांना फक्त टोलवाटोलवीचीच उत्तरं प्रशासनाकडून दिली जातात. त्यांच्या कार्यमुक्तीच्या ज्या ज्यावेळी आम्ही भेटी घेतो त्या त्यावेळी आम्ही शिक्षक भरती झाल्यानंतर कार्यमुक्ती करतो अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला प्रत्येक वेळी देण्यात आलेलं होतं. परंतु 23 मे आणि 24 मेला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 546 शिक्षकांची भरती या ठिकाणी झाली आणि ती भरती झाल्यानंतर आम्ही प्रशासनाला पुन्हा विनंती केली की आता भरती झाली आहे, त्यावेळी आपल्याकडे 147 आंतरजिल्हा बदली धारका शिक्षकांची जिल्ह्यातून आपल्या स्वजिल्ह्यामध्ये जाण्यासाठी त्यांची बदली राज्य शासनावरून झालेली आहे आणि त्यांना कार्यमुक्त करावं अशी विनंती केली. त्यावेळी त्यांनी आपण जिल्हांतर्गत बदल्या करतो आणि नंतर भरती प्रक्रिया राबवल्यानंतर करतो अशा प्रकारची टोलवाटोलवीचीच उत्तरं दिल्यामुळे आजपर्यंत त्यांची भरती झालेली नाही, जिल्हांतर्गत बदली झाली नाही. त्यामुळे आज आमची प्रामुख्याने मागणी आहे की या भरती करण्यापूर्वी शासनाचं पत्र होतं की जे इच्छुक शिक्षक आहेत जिल्हांतर्गत बदलीसाठी त्यांची बदली प्रक्रिया राबवा आणि भरती प्रक्रिया करा. परंतु 21 मेला या ठिकाणी फक्त प्रशासनाकडून या ठिकाणी दिशाभूल करणारीच फक्त जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबवली गेली आणि त्यातून या ठिकाणी कोणत्याही प्रकारची जिल्हांतर्गत बदली न करता भरती प्रक्रिया केली. त्यावेळीसुद्धा आमचा आक्षेप त्या ठिकाणी नव्हता, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जी आपल्या गोरगरीब विद्यार्थ्यांची ग्रामस्थ या ग्रामीण भागामधील मुलं या ठिकाणी ज्या शाळेमध्ये काम करतात त्या शाळेतील शैक्षणिक गुणवत्तेसाठी त्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून प्रशासनाने भरती केली. त्यामुळे आम्ही प्रशासनाचं अभिनंदनसुद्धा केलं. परंतु त्याबरोबर या जिल्ह्यामध्ये काम करत असणारे गेले 20 वर्ष 15 वर्ष या अवघड क्षेत्रामध्ये काम करतायत, ज्या ठिकाणी अनफिट फॉर लेडीज योग्य नसते, शाळा योग्य नसते, त्या शाळेवर सुद्धा त्या ठिकाणी महिला आमच्या भगिनी काम करतायत, त्यांचीसुद्धा कुठेतरी व्यवस्था सोय आपण करावी अशा प्रकारची विनंती प्रशासनाला केली. परंतु प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि पुन्हा आता 18/6चा नवीन शासन निर्णय बदलीच्या संदर्भात आलेला आहे. त्यावेळीसुद्धा आम्ही प्रशासनाची भेट घेऊन त्यांना सांगितलं की जिल्हांतर्गत बदल्या करा, कारण आता 206 लोक पुन्हा या ठिकाणी जिल्हा भरतीच्या प्रक्रियेमध्ये आहेत. त्यांच्यापूर्वी या ठिकाणी जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया जी आपण 21 मेला बदली प्रक्रिया केला ती रद्द करून नव्याने बदली प्रक्रिया राबवावी अशी आजही आमची मागणी आहे. आणि ही बदली प्रक्रिया राबवण्यापूर्वी आंतरजिल्हा बदली बांधवांना कार्यमुक्त करा आणि त्यांच्या शाळा या बदलीसाठी जे इच्छुक शिक्षक जिल्ह्यातील आहेत त्यांना त्यांच्या शाळा दाखवण्यात याव्यात अशी आजही आमची मागणी आहे. परंतु कालपासून आंदोलन या ठिकाणी सुरू असताना सुद्धा प्रशासनाने याकडे अजिबात लक्ष दिले नाही. प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचे मेसेज या ठिकाणी आम्हाला मिळालेले नाही आहे की तुम्ही चर्चेसाठी या. आजपर्यंत 23 मागण्या या प्रशासनाच्या प्रलंबित बाबीमुळे किंवा प्रशासनाच्या टाळढकलपणामुळे आज 23 मागण्या शिक्षकांच्या प्रलंबित राहिलेल्या आहेत. आणि या 23 मागण्या ज्या आहेत त्या मागण्या आम्ही प्रशासनापुढे वारंवार मागणी करून सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज आम्हाला या सगळ्या शिक्षकांना आपल्या न्याय्य हक्कासाठी रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. त्यामुळे आजही जर प्रशासनाने याची दखल या सगळ्या मागण्यांची घेतली नाही, सकारात्मक प्रशासनाने चर्चा केली नाही, तरी जोपर्यंत प्रशासन सकारात्मक चर्चा आणि लेखीपत्र या आंतरजिल्हा बदली धारकांना आम्ही अमुक तारीखला कार्यमुक्त करतो अशा प्रकारचं लेखीपत्र आणि ज्या आमच्या 23 मागण्या आहेत त्या संदर्भातलं लेखी प्रत्येक मुद्द्यावाईज लेखीपत्र कार्यवाहीचं पत्र आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही आज हे आंदोलन कायम सुरू या ठिकाणी ठेवणार आहोत आणि कुठेही मागे हटणार नाही आहोत आम्ही. त्यामुळे शिक्षक भारती संघटनेच्या वतीनं आम्ही आज निर्धार केला आहे. त्यामुळे प्रशासनाने विनंती आहे, सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, सन्माननीय शिक्षणाधिकारी यांना आमच्या सगळ्या शिक्षक बांधवांच्या वतीनं हात जोडून विनंती आहे की त्यांनी या मागण्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहावं आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर या ठिकाणी पूर्ण करून देण्यासाठी चर्चा करावी आणि लेखी आश्वासन या ठिकाणी आम्हाला द्यावं अशी आम्ही प्रशासनाच्या वतीने त्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी जे शिलेदार या ठिकाणी शिक्षक या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो, प्रशासनाला धन्यवाद देतो. आणि आमचा जो प्रश्न या संपूर्ण प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे सगळे पत्रकार मित्र, सोशल मीडिया यांनी जे आम्हाला सहकार्य केलं त्या सगळ्या मित्रांना आणि सोशल मीडियाच्या सगळ्या बांधवांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि हे प्रश्न आपण आपल्या माध्यमातून प्रशासनापर्यंत पोहोचवावे अशी आपणा सगळ्यांना विनंती.
पण प्रशासनाचं असं म्हणणं आहे की सगळे आचारसंहिता असल्यामुळे ही प्रक्रिया सगळी थांबलेली आहे. प्रक्रिया करण्यासाठी जो वेळ लागतो तो आत्ता लागतोय आणि 21च्या अगोदर आम्ही ही सगळी प्रक्रिया पूर्ण करणार आहोत असं प्रशासनाचं म्हणणं आहे. याबाबत तुमचं काय?
आचारसंहिता या ठिकाणी 26 जुलैला आचारसंहिता, 26 जूनला आचारसंहिता या ठिकाणी संपली. 26 जूनपासून जवळजवळ आता एक महिना या प्रोसेसला लागला. आंतरजिल्हा बदली ही कार्यवाही करायला
पदवीधरची होती ना,
नाही, पदवीधरची आचारसंहिता 26 जूनला संपली ना. पदवीधरची जी आचारसंहिता 26 जूनला संपल्यानंतर त्यांच्याकडे वेळ होता की 26 जूनपासून आता 23 जून, जो 23 जुलै उघडला, म्हणजे जवळजवळ एक महिन्याचा कालावधी होता आणि कोणतीही प्रोसेस करण्यासाठी एवढा कालावधी प्रशासनाला लागणं म्हणजे हे सहकार्य केलं त्या सगळ्या मित्रांना आणि सोशल मीडियाच्या सगळ्या बांधवांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि हे प्रश्न आपण आपल्या माध्यमातून प्रशासनापर्यंत पोहोचवावे अशी आपणा सगळ्यांना विनंती.
पण प्रशासनाचं असं म्हणणं आहे की सगळे आचारसंहिता असल्यामुळे ही प्रक्रिया सगळी थांबलेली आहे. प्रक्रिया करण्यासाठी जो वेळ लागतो तो आत्ता लागतोय आणि 21च्या अगोदर आम्ही ही सगळी प्रक्रिया पूर्ण करणार आहोत असं प्रशासनाचं म्हणणं आहे. याबाबत तुमचं काय?
आचारसंहिता या ठिकाणी 26 जुलैला आचारसंहिता, 26 जूनला आचारसंहिता या ठिकाणी संपली. 26 जूनपासून जवळजवळ आता एक महिना या प्रोसेसला लागला. आंतरजिल्हा बदली ही कार्यवाही करायला
पदवीधरची होती ना,
नाही, पदवीधरची आचारसंहिता 26 जूनला संपली ना. पदवीधरची जी आचारसंहिता 26 जूनला संपल्यानंतर त्यांच्याकडे वेळ होता की 26 जूनपासून आता 23 जून, जो 23 जुलै उघडला, म्हणजे जवळजवळ एक महिन्याचा कालावधी होता आणि कोणतीही प्रोसेस करण्यासाठी एवढा कालावधी प्रशासनाला लागणं म्हणजे ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
ठीक आहे. हे गेल्या जवळजवळ महिनाभर या ठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. तिकडे D.Ed बेरोजगार जे स्थानिक आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला स्थानिकांना इथे न्याय मिळाला पाहिजे. गेली 10 ते 12 वर्ष तेही तात्काळ पडलेले आहेत आणि शिक्षकांचे सगळेच प्रश्न असे अडकून पडलेले आहेत आणि याच्यासाठी शिक्षकांना या ठिकाणी रस्त्यावर आंदोलन करावं लागत आहे. ही दुर्दैवाची बाब आहे. शासनाकडे याच्याकडे लवकरच लक्ष द्यावा आणि यांचे प्रश्न मिटवावे, म्हणजे हे सर्व शिक्षक शाळेत जातील आणि शाळेतील जी मुलं आहेत त्यांना त्यांचं जे अध्यापन अडकून पडते ते पूर्ण करतील. कोकण सातसाठी लहू महाडेश्वर, सिंधुदुर्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.